सोमनाथ एकतपुरे ॲग्रो टुरिझम अँड स्ट्रॉबेरी फार्म महिला दिनानिमित्त घेऊन आले आहे 6 मार्च ते 12 मार्च खास महिलांच्या ग्रुपसाठी ऑफर, फक्त 650 रुपये प्रत्येकी. आपणास मिळेल स्वागत पेय, जेवण, याचबरोबर panipuri stall, ice cream, cold drink stall, popcorn stall. इतकेच नाही तर स्विमिंग, रेन डान्स, बोटिंग हे तर आहेच, पण खास आकर्षण म्हणजे मनोरंजनात्मक फनी गेम्स, आपले विचार व्यक्त करण्यासाठी आणि कवी मनाला साद घालण्यासाठी व्यासपीठ. वेळ दुपारी 12:30 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. तर मग वाट कसली बघताय? आजच आपले ग्रुप बुकिंग करा, कारण ग्रुप असेल तरच आपल्याला गेम्स आणि आपल्यासाठी आयोजित केलेल्या सर्व गोष्टींचा आनंद घेता येईल. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 8208326050, 8767548543.